नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय नाश्त्यासाठी पदार्थ, अगदी झटपट होणारा आणि खूप सोपा आणि चवीला टेस्टी असा हा पदार्थ आहे. तर इथं बघू शकता पाव किलो काकडी घेतलेली आहे आपण, मध्यम साईजच्या तीन काकड्या पाव किलो मध्ये बसल्यात. त्यानंतर त्याला जेवढं पीठ लागेल तर आम्ही एक मोठी वाटी भरून इथं गव्हाचं पीठ घेतलंय चाळून. आपण कोथिंबीर घेतली बघा एक वाटीभर चांगली ताजी कोथिंबीर आणलेली आहे. एक चमचा इथं मी लसूण, जिरं, आलं आणि मिरच्या, तर अशा ह्या कमी तिखट मिरच्या टाकून इथं वाटण थोडंसं चमचाभर करून घेतलंय. तर इथं आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे, तर एक छोटी वाटी भरून म्हणजे पाच ते सहा चमचे इथं तांदळाचं पीठ घेतलंय. चवीनुसार मीठ लागल, तेल लागणार आहे आपल्याला आणि पहिली गोष्ट म्हणजे पाणी लागणार आहे.
तर इथं बघू शकता काकड्या आपण एका ताटात घेतल्यात. आता काकड्यांचं साल न काढता आपल्याला फक्त मागचे पुढचे हे देठ आहेत ते कट करून घ्यायच्यात. किसणी घेतली तर मोठी, थोडी मोठ्या साईजची आपण इथं किसणी घेतलेली आहे आणि तिन्ही काकड्या आपण छान किसून घेऊया. तर काकडी आपण बघा इथं किसून घेतली. का काकडीचं पाणी वगैरे आपल्याला पिळून टाकायचे नाही, पाण्यासहितच काकडी वापरायची आपल्याला. तर आता इथे एका खोलगट भांड्यामध्ये आपण काकडी घेऊया. तर किसलेली काकडी आपण एका खोलगट भांड्यात काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथं मिरचीचं वाटण केले, तर तिखट मिरची आहे त्यामुळे मी एवढंच वाटण म्हणजे अगदी अर्धा चमचा आपण इथं वाटण टाकले, लसूण, मिरची, लसणाचं आणि जिऱ्याचं. तर अर्ध वाटण टाकून घेतलेले आपण थोडंसं, एक अर्धा चमचाभर. वरून थोडी कोथिंबीर, तुम्हाला झणझणीत पाहिजे असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात मिरची टाकून करू शकता. त्यानंतर इथं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आपण, तर जेवढी वाटी घेतली त्याच्या अर्धच आपण इथं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर इथं तांदळाचं पीठ आपण घेतलेले ते पण यात घालून घेतले. दोन्ही पीठ आपण समान समान वापरलेली आहेत इथं. त्यानंतर यात थोडं थोडं पाणी टाकून आता हे पीठ आहे आपण ते चांगलं असं कालवून घेऊया. तर इथं बघू शकता छान असं घट्ट जसं भज्यांचं पीठ असतं त्या पद्धतीचं पीठ आपल्याला हे तयार करून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. इथं बघू शकता छान असं पीठ तयार झालेलं आहे.
एक दीड पेलाभर आपण पाणी टाकून हे छान असं पीठ तयार केले. जसं भज्यांचं पीठ करतात तसंच पीठ करून घेतले. कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे आपण. आता तेल आपलं छान तापले. इथे बघू शकता आपण मस्त आज काकडीची छान अशी कुरकुरीत भजी तयार करणार आहे. तर कडक तेलामध्ये आपण ही भजी सोडूया. दाटी न करता एक चार ते पाच फक्त भजी आपण इथं सोडलेली आहेत तेलामध्ये. एका साईडने भजी आपली छान तळून निघालीत बघा. तर दोन्ही साईडने उलटून पालटून आपण ही भजी मस्त अशी भाजून घेतलेली आहे, तळून घेतलेली आहे. एका ताटात काढायला घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, तुम्ही हाताने पण ही भजी तेलात सोडू शकता. तर छान अशी छोटी छोटी भजी आपण इथं तेलात सोडून घेतली. व्यवस्थित अशी दोन्ही साईडने उलटी पालटी करून आतपर्यंत यांना छान तळून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही, दुसऱ्यांदा आपण इथं भजी तेलात टाकली होती, ती पण आपली छान अशी तळून झालेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त अशी काकडीची छान आपण ही कुरकुरीत अशी भजी तयार केली. आतून मस्त मऊसूत, वरून एकदम कुरकुरीत अशी भजी झालेली आहे. मस्त त्याच्याबरोबर आपण आज दही घेतलेले आहे. तर अशी काकडीची भजी आणि दही चवीला एकदम भारी लागतं, त्यामुळे आपण इथं दही सोबत घेतलेलं आहे. अगदी नुसती खाल्ली तरी ही भजी खूप छान लागतात. चवीला काकडीची भजी असल्यामुळे चवीला एकदम भारी टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीची काकडीची भजी तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण अशी रेसिपी नक्की करून बघा. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.